बघा, 4% व 6%च्या नफ्याने शर्टची विक्री करण्यामधील निव्वळ 3 रुपयाचा फरक आहे. तर शर्टची प्रत्येकी विक्री किंमत काय असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. गणिताचा अर्थ असा की एका शर्टवर 4% नफा लिहू का? गणित म्हणते एका शर्टवर मिळालेला नफा 4%. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. दुसऱ्या शर्टवर मिळालेला नफा 6%. 4% व 6%च्या नफ्याने शर्टची विक्री करण्यामधील निव्वळ 3 रुपये फरक आहे. म्हणून करायचं काय? 6% आणि 4% यातील हा फरक म्हणजे 3 रुपये. आता ही वजाबाकी 2% म्हणजे 3 रुपये. नफ्यातील 2% फरक म्हणजे 3 रुपये फरक. एक शर्ट 4% नफ्यानं, दुसरं 6% नफ्यानं विकलं. मग हे पहिलं शर्ट, त्याच्यावरील एकूण नफा शोधा. इथं तुम्ही नफा सुद्धा मांडू शकता. पहिल्या शर्टवर 4% नफा आहे. आता हा पहिल्या शर्टवरील 4% नफा काढायचा म्हणजे 2% हा नफ्याच्या टक्केवारीतील फरक म्हणजे 3 रुपये. इथं आम्ही असं म्हणू शकतो की 2% म्हणजे जर का 3 रुपये, तर पहिल्या शर्टवर मिळालेला 4% नफा म्हणजे किती रुपये? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. जसं की लेकरांनो लक्ष द्या, वाटल्यास हे इकडं मांडा.
का घ्या इथंच 4 3 4चा गुणाकार 3 सोबत छेदस्थानी 2, समोर प्रश्न मांडा. हा 2 न भाग गेला, 2 गुणिला 3 बराबर हा प्रश्न, अर्थात 6 रुपये. हा पहिल्या शर्टवरील, लक्षात घ्या, हा पहिल्या शर्टवरील 4% नफा म्हणजे 6 रुपये नफा. आता दुसऱ्या शर्टवर 6% नफा आहे, म्हणून दुसऱ्या शर्टवरील एकूण नफा रुपयामध्ये काढायचा कसा? 2% म्हणजे हे 3 रुपये. तर दुसऱ्या शर्टवरील 6% नफा म्हणजे किती नफा हो? इथं प्रश्नचिन्ह, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. लेकरांनो लक्ष द्या, 6चा गुणाकार 3 सोबत छेदस्थानी 2 प्रश्न, हे प्रश्न समोर मांडा. आता हा भाग 3 न जातो, 3 गुणिला 3 बराबर हा प्रश्न, अर्थात 9 रुपये हा नफा दुसऱ्या शर्टवरील किती हो? 6%. हा नफा मिळतो 9 रुपये. लक्षात घ्या. आता मिळालेल्या या नफ्यावरून, प्रत्यक्ष नफ्यावरून त्या दोन शर्टांची खरेदी किंमत आम्ही काढू शकतो. ती कशी? लक्ष द्या. इथं प्रश्न असा करा, पहिल्या शर्टवर 4% नफा मिळाला. मग प्रश्न असा करा की अशी कोणती संख्या जिचे 4% म्हणजे 6 रुपये. मांडणी लक्षात घ्या. एक्स गुणिला 4 छेदस्थानी 100 बराबर 6 रुपये. हे 4% मांडताना 4 छेदस्थानी 100 असे मांडा. असं केल्यानं पहिल्या शर्टाची खरेदी किंमत मिळेल. एक्स आणि 4चा गुणाकार 4 एक्स छेदस्थानी 100 बराबर 6, 4 एक्स बराबर 6 सोबत आता 100 गुणिला. आता लेकरांनो एक्सला एकटं करू, 6 गुणिला 100 कडे जाताना 4 भागीला बेतिरी 6 बेदोनी 4 आणि 2 गुणिला 50 म्हणजे 100. हे एक्स बराबर काय तर 3 गुणिला 50, एक्स बराबर हा गुणाकार 150 रुपये. ही झाली या पहिल्या शर्टाची खरेदी किंमत. मग इथं ती अधिक करा, 150 रुपये हा नफा आणि ही खरेदी. आता दुसऱ्या शर्टाची खरेदी किंमत किती?
दुसऱ्या शर्टावरील नफा आहे 6% म्हणजेच 9 रुपये. प्रश्न मनाशी असा, अशी कोणती संख्या रक्कम आहे जिचे 6% म्हणजे 9 रुपये? अशाच पद्धतीनं एक्स गुणिला 6 छेदस्थानी 100 बराबर 9. लक्षात आलं तुमच्या? एक्स 6 गुणाकार 6 एक्स छेदस्थानी 100 बराबर 9. 6 एक्स एकटे करा, 9 कडे जाताना 100 गुणिला एक्स ला एकटं करू, खाली घ्या, एक्स ला एकटं करा, 9 गुणिला 100 कडे जाताना 6 भागीला 3 दोन्ही 6, 3 3 9 आणि 2 गुणिला 50 100. इथं सुद्धा 3 गुणिला 50, अर्थात खरेदी किंमत 150 रुपये येताना दिसते. मग हे 150 रुपये खरेदी आहे दुसऱ्या शर्टाची सुद्धा, ती इथं मांडा. प्रश्न तर प्रत्येक शर्टची विक्री किंमत किती काढत असताना ही बेरीज करा. 150 पहिल्या शर्टाची खरेदी किंमत, पहिल्या शर्टाचा नफा 6 रुपये, 150 आणि 6. लक्ष द्या वाटल्यास लिहितो. पहिल्या शर्टची विक्री किती हो? 150 खरेदी, 6 नफा, 156 रुपये. दुसऱ्या शर्टची काय हो विक्री? 150 खरेदी आणि 9 नफा म्हणजे 159 रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर 156 159. इथं उलट दर्शवलं 159 156. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा, शेकडा तोटा, तसेच वस्तूची खरेदी किंमत काढणे, विक्री किंमत काढणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.